दोन हजार चौदामध्ये मोदींचं सरकार या देशामध्ये आलं. सत्तेवर यायच्या पहिले जे जे आश्वासन या देशातल्या शेतकऱ्यांना, युवकांना, महिलांना मोदींनी दिलं होतं, मला या निमित्तानं आपल्याला प्रश्न विचारावा वाटतो की यापैकी एक आश्वासन तुम्ही मला सांगा की ज्या आश्वासनाची पूर्तता मोदी साहेबांनी या दहा वर्षामध्ये केली. शेतकऱ्यांना सांगितलं होतं की तुमचा हमीभाव जो आहे तो आम्ही तुमच्या उत्पादन खर्चावर आधारित असा हमीभाव तुमच्या शेतमालाला देऊ. हे अतिशय महत्त्वाचं आश्वासन आपल्याच विदर्भामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी मारेगाव तालुका आहे, त्या वणी मारेगाव तालुक्यामध्ये तत्कालीन तेव्हाचे गुजरातचे मुख्यमंत्री तेव्हा चाय पे चर्चाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी आपल्याला हे आश्वासन दिलं होतं. आज दोन हजार चोवीसमध्ये आपण सोयाबीन आपलं जर पाह-, पाहिलं तर साडेचार हजाराच्या वरती जात नाही, कापूस आपला सात साडेसात हजाराच्या वरती जात नाही. आणि मोदी साहेबांनी दिलेलं आश्वासन जर आज पूर्ण केलं असतं तर आपल्या देशातल्या कास्तकाराला आणि आपल्या भागातल्या कास्तकाराला कापसाचा भाव हा कमीत कमी तेरा ते पंधरा हजारपर्यंत भेटला असता. परंतु एकही आश्वासनाची पूर्तता नाही. युवकांना दोन करोड रोजगाराचं सांगितलं, त्याची पूर्तता नाही. महिलांना महिला सन्मानाचं सांगितलं, त्याची पूर्तता नाही. महागाईच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आश्वासन दिलं, त्याची पूर्तता नाही. एकाही आश्वासनाची पूर्तता मागच्या दहा वर्षामध्ये झाली नाही, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळं जो कोणी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता किंवा नेता तुमच्या घरी जेव्हा मत मागायला येईल त्यावेळेला या देशातला एक जागरूक मतदार म्हणून तुम्ही त्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला किंवा कार्यकर्त्याला पहिले विचारलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, हो आम्ही बीजेपीला मत द्यायला तयार आहोत, परंतु सर्वात पहिले मागच्या दहा वर्षामध्ये तुम्ही काय काय केलंय, या दहा वर्षातला तुमच्या आश्वासनाचा हिशोब आम्हाला द्या, त्यानंतर मात्र आम्ही तुम्हाला मत द्यायला मोकळं.